हे बघा, आज आपण वड्याचं पीठ कसं भिजवायचं ते बघतो आहे. तर वड्याचं पीठ हे मी तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय काय घातले ते मी तुम्हाला नंतर सांगते. आणि हे मी असं भरभरीत दळलेलं आहे, म्हणजे असं खूप बारीक नाही दळायचं, थोडंसं चरचरीत दळायचं. आणि आता माझ्याकडे घरघंटी आहे त्यामुळे मी हे घरीच दळलं आहे. तर त्याला मी 3 नंबरची जाळी लावली होती, म्हणजे ज्यांच्याकडे कोणाकडे घरघंटी असेल त्यांना सांगते, मी 3 नंबरची जाळी लावली होती. तर असं हे पीठ तयार आहे. हॅलो, नमस्कार, मी Amarjyoti Khedkar, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण संडे स्पेशल, आज संडे आहे तर संडे स्पेशल काहीतरी डिश बनवायची. तर मी आज करणार आहे वडे. आता हे वडे, तर वडे म्हणजे बटाटे वडे नाही, हे वडे जे असतात ना ते असे तुम्ही कोकणामध्ये चिकन वडे, मटण वडे असे तुम्ही बोर्ड बघितले असतील, तर ते असे चिकनबरोबर किंवा मटणाबरोबर खातात, किंवा जे नॉनव्हेज खात नाहीत ना त्यांच्यासाठी काळ्या वाटाण्याची उसळ, म्हणजे आमटी, आमटी म्हणजे अगदी पातळ आमटी नाही, असं उसळ टाईप केलं की त्याच्याबरोबर अप्रतिम लागतात. मग तुम्ही कशाबरोबरही खा, पण हे वडेच इतके सुंदर लागतात की ते करायला लागलं ना की त्याच्या वासानेच असं खावेसे वाटतात, इतके सुंदर लागतात. असे हे वडे कसे करायचे ते मी त्याचा आज तुम्हाला व्हिडिओ बनवते आणि ते मी तुम्हाला अगदी प्रमाणात सकट सगळं सांगणार आहे आणि दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यामुळे तुम्हाला ते सगळं व्यवस्थित कळेल. हे बघा, मोजून मी 3 वाट्या पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकायची आहे, मीठ टाकते आधी, त्याच्यानंतर हळद टाकायची आहे. त्याला बाकी काही घालायचे नाही आहे, म्हणजे मसाला वगैरे काही घालायचा नाही आहे. थोडी हळद टाकली, हळदीने म्हणजे रंग छान येतो म्हणून हळद टाकायचे. त्याच्यानंतर मी आलं लसूण वाटून टाकते, म्हणजे आलं लसूणची पेस्ट टाका किंवा कसंही. आता मी हे मिक्सरला वाटून घातलं आहे. आता हे झालं आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये आता मी जर तुम्ही रात्री भिजवाल, आता थंडीचे दिवस आहेत, थंडीचे दिवस असल्यामुळे त्याला थोडंसं वेळ लागतो म्हणजे भिजायला, त्यामुळे साधारण कोमट पाणी घ्यायचं. हे सगळं आधी मिक्स करून घेते आणि कोमट पाण्यात भिजवायचं. कोमट पाणी घेतलं ना की ते पीठ चांगलं भिजतं. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि ह्याच्यामध्ये आता आपण कोमट पाणी घालत घालत भिजवायचं. ह्याला पाण्याला प्रमाण नाही, कारण हे पीठ घट्ट भिजवायचं आहे, म्हणजे तुमचे तांदूळ कसे असतील त्याच्यावर हे पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं. जर मी तुम्हाला सांगितलं 3 वाट्या, आता भाकरीला वगैरे कसं करतो, मोदकाला वगैरे 3 वाट्या पीठ घेतलं तर 3 वाट्या पाणी उकळत ठेवतो आपण. तर ह्याला तसं करून चालत नाही, कारण का पीठ मऊ झालं ना तुमचे वडे चांगले होणार नाहीत, म्हणून आता पाणी घालत घालत आपण हे पीठ भिजवून घेऊ. तर मी थोडंसं कोमट करून घेतलं आहे पाणी, थोडंसं गार आहे, थंडी आहे म्हणून. तर हे कोमट पाणी घालत घालत आपण आता ह्याच्यामध्ये हे पीठ जसं लागेल पाणी तसं घालू. मी तुम्हाला पाण्याचा अंदाज नंतर सांगते मला किती पाणी लागलं ते. पण पीठ एवढं लक्षात ठेवा, पीठ हे आपल्याला खूप घट्ट भिजवायचं आहे, पातळ म्हणजे मऊ करायचं नाही. जेवढं तुम्ही घट्ट भिजवाल ना तेवढे तुमचे वडे चांगले फुगतात. आणि ते मग जेव्हा वडे करतो ना तेव्हा ते हे करून घ्यायचं, पीठ थोडा पाण्याचा हात घेऊन चांगलं मळून घ्यायचं. आता हे बघा, आता हे मी छान हाताने मळून घेते आणि तुम्हाला सांगते किती पाणी लागलं ते. हे बघा, मी आता हाताने छान मळून घेतले पीठ. आणि हे बघ, कडक अगदी घट्ट पीठ मळलं आहे. नंतर घेताना तुम्हाला वाटलं वडे थापता येत नाही तर तुम्ही पाण्याचा हात घेऊन त्याला नंतर मळून घेऊ शकता. तर हे बघा किती घट्ट आहे पीठ, असं हाताने दाबलं तरी दाबलं जात नाही. म्हणजे जसं आपण पुऱ्यांना वगैरे घट्ट पीठ मळतो ना तसं हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काय की असं ना एका छोट्या भांड्यात ठेवून त्याला असा खड्डा करून त्याच्यामध्ये कोळसा, म्हणजे त्याला धूर द्यायचा, धुरी द्यायची असं म्हणतात, तर कोळसा ठेवून त्याच्यावर गरम तेल टाकायचं. तर माझ्याकडे आता कोळसा नाही आहे, तर पण मी तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. हे बघा, आता माझ्याकडे कोळसा नाही आहे घरामध्ये आत्ता, तर मी हे कोळसा समजा हा कोळसा आहे तर हा आपल्या गॅसवर पेटवून घ्यायचा, म्हणजे तो असा चांगला हे झाला पाहिजे, पेटला पाहिजे, आतून असा लाल लाल दिसायला लागला पाहिजे. तो गरम झालेला पेटलेला कोळसा असा वाटीमध्ये ठेवायचा आणि त्याच्यावर आपण गरम, आता समजा हा कोळसा ठेवला आहे तर त्याच्यावर असं आपण गरम तेल घालायचं, हे बघा, आणि लगेच असं झाकण ठेवायचं. म्हणजे त्याचा जो कोळशाचा धूर आहे, ती धुरी म्हणतात, तो धूर ह्याच्यामध्ये कोंडला जातो आणि त्या पिठाला असा छान वास येतो, असं चुलीवरचा सारखा कसा असा वास येतो आणि ते एकदम वड्याला खूप छान टेस्ट येते. आता माझ्याकडे कोळसा नाही आहे पण मी तुम्हाला आयडिया येण्यासाठी हे दाखवलं आहे. आणि त्याच्यावर काहीतरी असं वजनदार ठेवायचं, म्हणजे तो धूर बाहेर जाणार नाही म्हणून. असं आता हे पीठ आपण ठेवून देऊ, म्हणजे रात्री भिजवलं तर तुम्ही सकाळी करू शकता. आणि सकाळी जर तुम्हाला करायचे असतील दुपारी म्हणजे 1-1:30ला जेवताना, तर तुम्ही अगदी उठल्या उठल्या सकाळी भिजवलं, उन्हाळ्याच्या दिवसात तर सकाळी भिजवलं ना तर तुम्ही दुपारी 12-1ला वडे करू शकता. तर आता हे आपण पीठ भिजवून ठेवू आणि मग केल्यावर, वडे केल्यावर मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, आता हे वड्याचं पीठ मी खूप कडक भिजवलेलं. आता जे भिजवलेलं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे किती कडक आहे, म्हणजे असं हाताने हे होत नाही. आणि हे मी पाणी लावून हे बघा चांगलं मळून मळून एवढं मऊ करून घेतले. पाण्याचा हात घ्यायचा आणि छान मळून घ्यायचं. असं मळून घेतलं की मग आपले वडे चांगले होतात. आता हे आपण थापताना तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर केळीचं पान घ्या, केळीचं पान नसेल तर एखादी प्लॅस्टिक असेल, प्लॅस्टिकची पिशवी, तर ती प्लॅस्टिकची पिशवी अशी धुवून स्वच्छ तुम्ही हे घेऊ शकता. आता हे बघा, ह्याला खाली इथे मी पाणी लावले, इथे पाणी लावायचं आणि त्याच्यावर हे पीठ ठेवून बोटानी असं त्याला हे करायचं आहे, म्हणजे वड्या थापल्यासारखं, म्हणजे पुरीसारखा आपला आकार द्यायचा आहे. आणि कडा पातळ करायच्या, कडा खूप जाड ठेवायच्या नाहीत. कडा जाड ठेवल्या ना की खाताना ते चांगलं लागत नाही. आता हा आपला वडा थापून झालेला आहे. हे बघा, आता ह्याच्या कडा संपूर्ण अशा छान हे करून घ्यायच्या पातळ, आणि खूप जाड पण थापायचा नाही, नाहीतर काय होतं, तेल तापलेलं असतं ना तर मग मधला भाग कच्चा राहतो सगळा. हे बघा, आता मी हे सगळं व्यवस्थित असं थापून घेतलेलं आहे. आता हा उचलताना हे बघा असा घ्यायचा आणि असा काढायचा आणि असाच्या असा तेलात सोडायचा. हे बघा, तो आपोआप वरती असा फुगून येतो. छान फुगलाय बघा वडा. एक साईड झाली की दुसऱ्या बाजूला करून घ्यायचा. आता तुम्हाला कितपत आवडतं, आम्हाला थोडेसे असे लालसर झालेले आवडतात म्हणून मी हे लालसर केले. तुम्हाला म्हणजे कसे आवडतात त्याप्रमाणे तुम्ही हे तळून घ्या. बघा, थोडेसे पण किंचित असे गुलाबी लाल झाले ना की मग ते खाताना चांगले लागतात. आता हा बघा, हा वडा आपला छान फुगलेला आहे आणि झालेला आहे. आता अजून एक मी तुम्हाला दाखवते वडा करून. हे बघा, हे पीठ घेतलेलं आहे, मऊ छान केलं करून पाण्याचा हात घालून परत असं हे करून घ्यायचं. पीठ तुमचं छान मळलेलं असेल ना की वडे छान होतात. ह्याला पाण्याचा हात लावायचा पिशवीला.
आणि ह्याच्यावर ठेवून हे असं थापायचं. तुम्ही कुठे कोकणात वगैरे ट्रिपला गेला की तिथे नेहमी बोर्ड असतात बघा, चिकन वडे, मटण वडे, ते हे वडे आहेत. तुम्ही हे नॉनव्हेजबरोबर पण खाऊ शकता, व्हेजबरोबर पण खाऊ शकता. व्हेजबरोबर तुम्हाला मालवणी टाईप केलेली काळ्या वाटाण्याची आमटी असते, त्याच्याबरोबर हे खूप छान लागतात. तर तसंही तुम्ही खाऊ शकता, तुमची इच्छा आहे, तुम्ही कसं खायचं ते खाऊ शकता. तर हे असे वडे म्हणजे नॉनव्हेजबरोबर पण खूप छान लागतात. हे बघा आता आपला वडा किती म्हणजे असं व्यवस्थित सगळ्या बाजूनी सारखा थापून घ्यायचा, म्हणजे असं कुठे जाड हे ठेवायचा नाही. आणि काढताना हे बघा असा काढायचा आणि टाकताना पण असाच टाकायचा. तो तेलात टाकला की लगेच फुगतो, फुगायला काही म्हणजे त्याला हे करावं लागत नाही. जर तुम्ही कोळशाची धुरी दिली तर त्याला छान असा वास पण छान येतो त्याला धुरीचा. आता ह्याच्यात मी काय काय घातलंय हे मी तुम्हाला मेसेजमध्ये सांगते. मेन तर तांदूळ आहेत, सगळ्या डाळी आहेत, गहू आहे, तर हे सगळं घालायचं आहे आपल्याला. धणे जिरे हे पण घातलं आहे ह्याच्यामध्ये. त्यामुळे हे असे वडे चवीला तर खूप छान लागतातच, पण तुम्ही नॉनव्हेजबरोबर खाल्ले तर खूपच छान लागतात. हे बघा असे सगळे. बरं ह्याला ना होल करायचं की नाही हे तुम्ही ठरवा. म्हणजे काही लोक असं मध्ये होल करतात, पण मी नाही करत शक्यतो, कारण सगळा वडा सारखा फुगतो ना तर मग छान वाटतो तो, म्हणून मी होल नाही करत. पण होल करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर हे बघा आता आपले असे वडे म्हणजे असे तळून तयार आहेत. हे थोडेसे मी लालसर केले कारण आम्हाला आवडतात म्हणून, पण नाही केले तरी. हे बघा आता हा वडा एक, हे बघा आवाज बघा त्याचा, खुसखुशीत असतात. हे बघा आतमध्ये पण खूप छान झालेलं आहे आणि त्याचा वास तर इतका सुंदर येतो ना की तळता तळताच घरातले सगळेजण खायला सुरुवात करतात. ही बघा ही आपली चिकन वड्याची डिश तयार आहे. इथे चिकन आहे, टम्म फुगलेले वडे आहेत खुसखुशीत, आणि इथे सॅलड आणि लिंबू घेतले. हे असल्यावर बाकी काहीही लागत नाही, एवढं असलं ना तरी खूप होतं. असे जर वडे तुम्हाला आवडले असतील तर करून बघा. मी ह्याचं काय आहे म्हणजे काय काय घातले हे मी मेसेजमध्ये तुम्हाला मेसेज करते, त्याच्यामध्ये हे देते काय काय घातले ह्या वड्याच्या पिठामध्ये. आणि असे वडे करून बघा. चिकन मटण जे कोणी खात नाही, नॉनव्हेज खात नाही, त्यांनी काळ्या वाटाण्याची उसळ म्हणजे आमटी थोडीशी घट्ट अशी करून त्याच्याबरोबर खाऊन बघा, खूप म्हणजे खूपच छान लागतात. असे वडे गरम गरम खायला खूप छान लागतात. तर असे करून बघा. धन्यवाद.
सगळे वडे आपले एकदम छान टमटमीत फुगलेले आहेत. एकही वडा असा झाला नाही की तो फुगला नाही. असे सुंदर छान वडे आपले तयार आहेत. आणि हे 3 वाट्या पीठ भिजवायला मला 1 वाटी पाणी लागलं, म्हणजे एवढं घट्ट भिजवायचं आणि मग नंतर पाण्याचा हात लावून ते मऊ करून घ्यायचं.